यंदा 6 सप्टेंबर शुक्रवारी हरतालिकेचं व्रत हे केलं जाणार आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी हरतालिकेचे व्रत केले जाते. हरतालिकेच्या दिवशी किंवा हरतालिका व्रताच्या दिवशी महिलांना जर का मासिक धर्म असेल, सुतक असेल तर त्यांनी व्रत कसे करावे, उपवास करावा का? त्याचप्रमाणे ज्या महिलांना पाचवा दिवस असेल किंवा चौथा दिवस असेल अशा महिलांनी व्रत पूजा मांडणी करावी का, याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. निर्जला व्रत पहा, हरतालिकेचं व्रत हे निर्जला व्रत केलं जातं. विवाहित महिला निर्जला व्रत करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. ज्यांना हे व्रत निर्जला करणं शक्य नाही त्यांनी फलाहार करून, फळे खाऊन, दूध, कॉफी, चहा खाऊन हे व्रत करू शकतात. हरतालिकेच्या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थीच्या दिवशी सोडला जातो. विवाहित महिला वर्षातून एकदा हरतालिकेचे व्रत हे करत असतात. हरतालिका व्रत हे विवाहित अविवाहित स्त्रिया करतात. हरतालिका व्रत केल्यास विवाहित महिलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांच्या पतींना दीर्घायुष्य लाभते. संसारातील सारी विघ्ने दूर होतात, तर अविवाहित मुलींना योग्य जीवनसाथी मिळतो अशी मान्यता आहे. हरतालिका पूजन, हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त 6 सप्टेंबर शुक्रवार या दिवशी सकाळी 6:02 ते 8:32 असणार आहे. या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही पूजा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता हरतालिकेच्या दिवशी जर का महिलांना मासिक धर्म असेल, सुतक असेल तर तुम्हाला पूजा मांडणी करता येणार नाही. या दिवशी तुम्ही फक्त उपवास करायचा आहे आणि तुम्ही मनोमन जशी आपण मानस पूजा करतो त्या पद्धतीने तुम्ही हरतालिकेची मानस पूजाही करू शकतात. पहा, सर्व पूजेमध्ये मानस पूजा ही सर्वात श्रेष्ठ पूजा आहे. तुम्हाला मासिक धर्म जरी असला, सुतक जरी असलं तरी देखील तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही. तुम्ही फक्त उपवास हा करू शकतात. आणि जसं काही आपण स्वतः प्रत्यक्षात पूजा करत आहोत अशी तुम्ही भावना मनामध्ये धरून तुम्ही मानस पूजाही करू शकतात.
मासिक धर्म पहा, जर का तुम्हाला या दिवशी चौथा दिवस असेल तर तुम्हाला पूजेची मांडणी करता येणार नाही, तुम्ही फक्त हा उपवास करायचा आहे. आणि जर का महिलांना या दिवशी पाचवा दिवस येत असेल तर अशा महिलांनी या दिवशी डोक्यावरून अंघोळ करून शुद्धीकरण करून या दिवशी पूजा, व्रत, उपवास हे तुम्ही करू शकतात. तुम्हाला सकाळी डोक्यावरून अंघोळ करायची आहे, घर तुमचं स्वच्छ करून घ्यायचं आहे, घरात तुम्हाला सर्वत्र गोमतीर पाणी शिंपडून घ्यायचं आहे. गंगाजल असेल, गुलाब पाणी असेल तर गुलाब पाणी तुम्हाला सर्वत्र शिंपडून घ्यायचं आहे. शुद्धीकरण केल्यानंतर तुम्ही पूजेचं सामान आणून तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकतात, पूजेची मांडणी करू शकतात, हरतालिकेची कहाणी देखील वाचू शकतात. जर का तुम्हाला सुतक असेल, मासिक धर्म असेल तर या दिवशी तुम्ही हरतालिकेची कथाही ऐकू शकतात, श्रवण करू शकतात. यूट्यूबला लावून द्या, ती तुम्ही श्रवण देखील करू शकतात. कारण हरतालिकेच्या दिवशी हरतालिकेची कथा कहाणी ऐकण्याला आणि वाचण्याला खूप सारे महत्त्व आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही पूजा करू शकतात. ज्यांना चौथा दिवस आहे त्यांनी पूजा करायची नाही. ज्यांना पाचवा दिवस असेल त्यांनी डोक्यावरनं अंघोळ करून शुद्धीकरण करून तुम्ही या दिवशी पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे पहा, आता ज्यांना ज्यांना वाळूची शिवलिंग बनवण्यासाठी वाळू जर का मिळाली नाहीच किंवा तुमच्या आजूबाजूला दुकानं नसतील, पूजेचं सामान मिळत नसेल, काहीही करून तुम्हाला या दिवशी वाळू मिळाली नाही तर तुम्ही या दिवशी मातीचं शिवलिंग बनवून त्याची पूजा करू शकतात. जर का तुम्हाला मातीसुद्धा मिळाली नाही तर तुम्ही तुमच्या देवघरात असलेल्या शिवलिंगाची पूजा करून तुम्ही हरतालिकेचं व्रत हे करू शकतात. हरतालिकेची पूजा ही घरी देखील केली जाते, काही ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन ही पूजा केली जाते. तर पहा, या दिवशी पूजा करण्याला महत्त्व आहे. मग तुम्ही ती पूजा, तुम्ही ते शिवलिंग मातीचं बनवलेलं असू द्या किंवा वाळूचं बनवलेलं असू द्या किंवा तुमच्या देवघरातल्या शिवलिंगाची तुम्ही पूजा केली तरी चालणार आहे. तर या पद्धतीने तुम्हाला या दिवशी पूजाही करायची आहे. त्याचप्रमाणे हरतालिकेच्या पूजेमध्ये काळ्या रंगाचे कपडे घालून किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या घालून तुम्हाला पूजा चुकूनही करायची नाहीये. त्यानंतर महादेवांच्या शिवलिंगावर तुम्हाला चुकूनही हळदी कुंकू अर्पण करायचं नाहीये. तुम्ही माता पार्वतीला, त्याचप्रमाणे माता पार्वतीच्या सख्यांना, महादेवाच्या नंदीला तुम्ही हळदी कुंकू अर्पण करू शकतात, परंतु तुम्हाला महादेवांना हळदी कुंकू अर्पण करायचं नाहीये. महादेवांच्या शिवलिंगावर तुम्हाला भस्म अर्पण करायचं आहे. या दिवशी तुम्ही महादेवांना चुकूनही तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचं नाहीये. या पूजेची सुरुवात करताना तुम्हाला सर्वात अगोदर श्री गणेशाची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही या पूजेला सुरुवात करू शकतात. हरतालिकेची पूजा कशी करायची, संपूर्ण पूजा विधी याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.